हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघूया टेन्सेस म्हणजे काळ. मी आधी एकदा टेन्सेसचा एक व्हिडिओ केला आहे, तसाच हा व्हिडिओ आहे, पण ह्याच्यात एक एक शब्द वाढवला आहे आणि त्या शब्दामुळे अर्थ अगदी लगेच स्पष्ट होतो की कुठचा काळ कधी वापरायचा. म्हणून हा व्हिडिओसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत ॲज युजल मी टिप्स तुम्हाला सांगणारच आहे. करते सुरुवात. टेन्सेस म्हणजेच काळ. पहिलं वाक्य, I sing everyday. I म्हणजे मी, सिंग म्हणजे म्हणते, गाणं म्हणते, एव्हरीडे रोज. मी रोज गाणं म्हणते किंवा मी रोज गाते. मी रोज गाते. आता ही रोजची क्रिया जी आहे, रोज सवयीची नेहमीची क्रिया, ती आपण कुठच्या काळात घेतो तर simple present tense. Simple present tense म्हणजेच मराठीत साधा वर्तमान काळ. दुसरं, I am singing now. I am singing now. मी आत्ता गाते आहे. आत्ता, नाऊ, मी आत्ता गाते आहे. हां, म्हणजे आत्ता जी करतो आपण क्रिया या क्षणाला, ती आपण ह्या दुसऱ्या काळात घेतो. या दुसऱ्या काळाचं नाव आहे present continuous tense. Present continuous tense म्हणजेच चालू वर्तमान काळ. I have just sung. I have just sung. मी आत्ताच गाणं गायले किंवा मी आत्ताच गायले. आत्ता नुकतीच संपलेली जी क्रिया असते वर्तमान काळातली, ती आपण ह्या तिसऱ्या काळात घेतो. तिसऱ्या काळाचं नाव आहे present perfect tense. Present perfect tense म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ. इथे संग हे जे आहे हे तिसरं रूप आहे. तिसरं रूप म्हणजे काय? पहिलं आहे सिंग, मुख्य क्रियापद, त्याचा भूतकाळ होतो सँग आणि त्याचं तिसरं रूप असतं संग. सिंग, सँग, संग. मुख्य क्रियापद, भूतकाळ आणि हे तिसरं रूप. इंग्लिशमध्ये नावं आहेत, ह्याला म्हणतात मेन वर्ब, ह्याला म्हणतात भूतकाळ म्हणजे पास्ट टेन्स, आणि ह्या तिसरं रूप थर्ड फॉर्म. थर्ड फॉर्म म्हणजेच त्याला म्हणतात पास्ट पार्टिसिपल. पास्ट पार्टिसिपल म्हणजे third form of the verb sung. त्या हॅव नंतर तिसऱ्या काळामध्ये आपण हे घ्यायचं असतं तिसरं रूप, म्हणून इथे घेतलं आहे sung. I have just sung, मी आत्ताच गाणं गायले किंवा मी आत्ताच गायले, नुकतंच झालेली क्रिया. चौथा आता, I have been singing for almost one hour. I have been singing for almost one hour. मी जवळजवळ एक तास गाणं म्हणत आहे. मी जवळजवळ एक तास गाते आहे. हां, म्हणजे एक तास म्हणजे चालू असलेली ती क्रिया आहे वर्तमान काळातली, अजून संपली नाही आहे आणि जवळजवळ तासभर ती क्रिया चालू आहे. अशी जी क्रिया असते बराच वेळ चालू असलेली, ती क्रिया आपण या चौथ्या रूपानुसार, चौथ्या काळानुसार घेतो.
या चौथ्या काळाचं नाव आहे present perfect continuous tense. Present perfect continuous tense म्हणजेच मराठीत चालू पूर्ण वर्तमान काळ. चालू पूर्ण वर्तमान काळ. हे झाले चार वर्तमान काळाचे. आता इथून पाचव्यापासून आपण भूतकाळ, पास्ट टेन्स बघणार आहोत. पहिलं त्यातलं म्हणजे पाचवं, I sang yesterday. Past आहे, भूतकाळ आहे, मी काल गायले. I sang yesterday, भूतकाळी रूप घेतलं sang. I sang yesterday, मी काल गायले. हां, इथे क्रिया संपली ती कालची, म्हणून तो असतो simple past tense. Simple past tense म्हणजेच मराठीत साधा भूतकाळ. पुढचं, I was singing yesterday at this time. I was singing yesterday at this time. I was singing, मी गाणं गात होते, मी गात होते. येस्टरडे म्हणजे काल, ॲट this time या वेळेला. या वेळेला काल चालू असलेली क्रिया आपण ह्या काळातून सांगतो. रचना कशी करायची ते प्रत्येकाची बघाच तुम्ही. पहिला माझा व्हिडिओ पहा, त्यात मी रचनेसकट सगळं सांगितलं आहे. म्हणून रचना करायची जेव्हा आपण असं बोलायचं असेल की ह्या वेळेला काल मी असं असं करत होते, त्यावेळेला ह्या रचनेत ते वाक्य बनवायचं. ओके. आणि ही जी सहावं जे आपण घेतोय काळ, त्या काळाचं नाव आहे past continuous tense. Past continuous tense म्हणजेच मराठीत चालू भूतकाळ. पुढचं बघूया. I had sung yesterday by this time. I had sung yesterday by this time. परत इथे अर्थ कसा झाला? या वेळेपर्यंत काल मी गाणं गायलेलं होतं, या वेळेपर्यंत मी गायलेले होते, म्हणजेच नुकतीच ती क्रिया काल या वेळेपर्यंत संपलेली होती. या वेळेपर्यंत म्हणजे बाय this time, आत्ता या वेळेला कालच्या, तेव्हा at this time. By this time या वेळेपर्यंत आणि ॲट this time या वेळेला. ओके, फरक आहे, ॲट आणि बायमुळे फरक पडतो, this time जरी सेम असलं तरी. आता हा जो काळ आहे त्या काळाचं नाव आहे past perfect tense. Past perfect tense म्हणजेच मराठीत त्याला म्हणायचं पूर्ण भूतकाळ. पास्ट परफेक्ट टेन्स, पूर्ण भूतकाळ. पुढचं वाक्य, I had been singing yesterday for an hour. I had been singing yesterday for an hour. काल मी जवळजवळ तासभर गाणं गात होते. काल मी जवळजवळ तासभर गाणं गात होते. नुसतं गाणं हवं असं नाही, आपण सॉन्ग लिहिलं नाही आहे त्याच्यात, गात होते. जेव्हा एखादी क्रिया बराच वेळ चालू होती भूतकाळात, तेव्हा आपण या रचनेत ती बनवतो. आता हा जो काळ आहे याचं नाव आहे past perfect continuous tense. Past perfect continuous tense म्हणजेच मराठीत चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळ.
पुढचं वाक्य आता इथे भविष्यकाळी सुरू होतं आहे. पहिलं, I shall किंवा will sing tomorrow. I shall sing tomorrow, I will sing tomorrow. आयला आपण शल किंवा विल काहीही एक लावू शकतो. शल बरोबर आहे आणि विल पण बरोबर आहे आयसाठी. मी उद्या गाणं गाईन, मी उद्या गाईन, बस संपलं. मी उद्या गाणार आहे किंवा मी उद्या गाईन म्हणजेच साधा भविष्यकाळ. इंग्लिशमध्ये simple future tense. Simple future tense, साधा भविष्यकाळ. I will be singing tomorrow at this time. I will be singing tomorrow at this time. I will be singing, मी गाणं गात असेन. टुमॉरो म्हणजे उद्या, ॲट this time या वेळेला, या वेळेला उद्या मी गात असेन, या वेळेला उद्या मी गात असेन. आता या वेळेला उद्या जी काही मी क्रिया करत असेन ती असते आपली चालू भविष्यकाळातली. काळ आहे चालू भविष्यकाळ, म्हणजेच इंग्लिशमध्ये future continuous tense. Future continuous tense, क्रिया चालू असते पण उद्या, अशा अर्थी ते वाक्य येतं. Next one, I will have sung tomorrow by this time. I will have sung tomorrow by this time. I will have sung, परत संग, तिसरा काळ, तिसरं रूप क्रियापदाचं. I will have sung tomorrow by this time. उद्या या वेळपर्यंत मी गाणं गायलेलं असेल, म्हणजे उद्या या वेळेपर्यंत माझी ती क्रिया नुकतीच संपलेली असेल, म्हणून उद्या या वेळेपर्यंत मी गाणं गायलेलं असेल. आणि काळाचं नाव आहे future perfect tense. Future perfect tense म्हणजेच मराठीत पूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, फ्युचर परफेक्ट टेन्स. आणि last one, I will have been singing tomorrow since morning. I will have been singing tomorrow since morning. I will have been singing, मी गाणं गात असेन, टुमॉरो म्हणजे उद्या, सिन्स मॉर्निंग सकाळपासून, उद्या मी सकाळपासून गात असेन, उद्या मी सकाळपासून गात असेन म्हणजेच काय, ती क्रिया माझी उद्या चालू असेल. आणि चालू असलेली, बराच वेळ चालू असलेली क्रिया ह्या अशा काळात आपण व्यक्त करतो. या काळाचं नाव आहे future perfect continuous tense. Future perfect continuous tense म्हणजेच मराठीत चालू पूर्ण भविष्यकाळ. असे आहेत हे 12 काळ. प्रत्येक वाक्यानुसार अर्थ बदलतोय. पहिलं वाक्य I sing everyday, रोज करण्याची क्रिया, रोज गाणं गाते. एव्हरीडेमुळे लगेच कळतं रोज करायची क्रिया. I am singing now, now म्हणजे आत्ता गाते, आत्ता करायची क्रिया, तेव्हा अशी बनवायची वाक्य त्याची. I have just sung, just याच्यातून आपल्याला समजतं की नुकतंच पूर्ण झालेली क्रिया.
त्याच्यापुढे I have been singing for almost one hour. For almost one hour, जवळजवळ तासभर. फॉर या शब्दामुळे बराच वेळ चालू असलेली क्रिया आपण दाखवतो. I sang yesterday, क्रिया पूर्ण झाली. येस्टरडे म्हणजे काल, ह्यावरून कळतं तो भूतकाळ आहे. I was singing yesterday at this time. At this time, या वेळेला चालू होती ती क्रिया काल, म्हणून चालू भूतकाळ. I had sung yesterday by this time. I had sung yesterday by this time, या वेळपर्यंत. बाय this time म्हणजे पर्यंत, या वेळपर्यंत मी गाणं गायलेलं होतं, म्हणजेच भूतकाळी झालं, फक्त या वेळपर्यंत, नुकतंच संपलेलं होतं अशा अर्थी. I had been singing yesterday for an hour. काल मी जवळजवळ तासभर गाणं गात होते असं म्हणताना आपण फॉर ॲन आवर म्हणतो, म्हणजे त्यावरून बराच वेळ चालू असलेली क्रिया आपण दाखवतो आणि काळ आपण तो चौथा घेतो भूतकाळातला. I shall किंवा will sing tomorrow. Tomorrow मी गाणं गाईन. सिम्पल आहे, साधा भविष्यकाळ, simple future tense. I will be singing tomorrow at this time. या वेळेला उद्या मी गाणं गात असेन. आता या वेळेला म्हटल्यावर लगेच तो होतो चालू भविष्यकाळ, म्हणजेच future continuous tense. I will have sung tomorrow by this time. By this time म्हटलं की काय अर्थ होतो? या वेळपर्यंत मी गाणं गायलेलं असेल, म्हणजे या वेळपर्यंत माझं गाणं गाऊन नुकतंच झालेलं असेल, म्हणजेच आपण तो घेतो तिसरा काळ, फ्युचर परफेक्ट टेन्स, म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ. I will have been singing tomorrow since morning. Since morning, सकाळपासून, बराच वेळ चालू असलेली क्रिया, चौथा भविष्यकाळ, चौथं काळ त्यातला, चौथा प्रकार भविष्यकाळातला, ज्याचं नाव आहे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भविष्यकाळ. अशी आहेत ही शब्द. या एक एक शब्दामुळे अर्थ क्लिअर होतो, अगदी स्पष्ट. पहिल्या व्हिडिओत मी हे शब्द एक्स्ट्राचे घेतले नव्हते, नुसतं साधं घेऊन ते त्याची रचना, असं सगळं अर्थ त्याचा, कधी वापरायचं, वाक्य कसं बनवायचं, हे सगळं सांगितलेलं. आज या शब्दांमुळे आपण न बोलताही कळतं आपल्याला की तो काळ कुठचा आहे आणि आपण कधी वापरायचा आहे. अशी आहे ही सगळी गंमत काळांची इंग्लिशमधल्या. आज मी इथेच थांबते. असेच माझे व्हिडिओज नक्कीच पाहत राहा. आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि thank you very much for watching this video today. Bye.